स्वामी समर्थ भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ जर शेवटपर्यंत ऐकलात तर तुमचं आयुष्य समजण्याची दृष्टीच बदलेल. कारण स्वामी समर्थ म्हणतात, ज्याला मी घडवणार असतो त्याला आधी पूर्णपणे तोडतो. आज तुम्ही प्रयत्न करताय ना, पूजा करता, नामस्मरण करता, तरीसुद्धा अडचणी संपत नाही आहेत, तर हा संदेश तुमच्यासाठीच आहे. स्वामी समर्थ म्हणतात, मी लगेच देत नाही, कारण तू मागतोयस म्हणून नाही, तर तू योग्य व्हावास म्हणून मी थांबतो. अनेक भक्तांना वाटतं देव रागावला आहे, पण स्वामी म्हणतात, मी रागावलो असतो तर तुला माझ्यापर्यंत पोहोचूच दिलं नसतं. अक्कलकोटमध्ये एक तरुण भक्त राहत होता. नोकरी नाही, पैसा नाही, घरात रोज तणाव. रोज स्वामींच्या समोर बसून म्हणायचा, स्वामी काहीतरी द्या. एक दिवस स्वामी म्हणाले, मी तुला देणारच आहे, पण आधी तू स्वतःला दे. त्या तरुणाला अर्थ कळाला नाही. दिवस गेले, महिने गेले, परिस्थिती अजून कठीण झाली. तो म्हणाला, स्वामी आता सहनशक्ती संपतेय. स्वामी हसले आणि म्हणाले, हेच तर मी पाहतोय. जोपर्यंत माणूस स्वतःवर अवलंबून असतो तोवर मी बाजूला थांबतो. जेव्हा तो पूर्णपणे हार मानतो तेव्हाच मी पुढे येतो. आज तुमच्या आयुष्यात जे चाललंय ते शिक्षा नाही, कसोटी आहे. स्वामी समर्थ सांगतात, कसोटी संपली की कृपा आपोआप सुरू होते. पण लक्षात ठेवा भक्तांनो, ही कसोटी सगळ्यांसाठी एकसारखी नसते. आता मी सांगत आहे स्वामी भक्तांची कसोटी कशी घेतात आणि कोणत्या टप्प्यावर भक्त कोसळतो. जर तुम्ही स्वामींच्या कसोटीमध्ये असाल तर कमेंटमध्ये जय स्वामी समर्थ लिहा. कधी कधी असं वाटतं ना, स्वामी आपल्याला विसरलेत, आवाज देतो पण उत्तर मिळत नाही. भक्तांनो, स्वामी समर्थ कधीच कुणाला सोडत नाहीत, ते फक्त पाहत असतात.
आज तुमच्या आयुष्यात कोणीच साथ देत नाहीये का? सगळे आपापल्या सोयीचे झालेत का? मंदिरात जाऊनही मन शांत होत नाहीये? तर हे ऐका, स्वामी समर्थ तुमच्या जवळच आहेत. स्वामी समर्थ म्हणतात, मी जेव्हा बोलत नाही तेव्हा मी सर्वात जास्त काम करत असतो. स्वामींचं मौन म्हणजे दुर्लक्ष नाही, ते तयारीचं मौन आहे. अक्कलकोटमध्ये एक वृद्ध भक्त राहत होता. रोज पहाटे उठून स्वामींची पूजा, नामस्मरण, सेवा, काहीही कमी नव्हतं. पण आयुष्यात अचानक संकटांची मालिकाच सुरू झाली. मुलगा परदेशात अडकला, व्यवसाय तोट्यात गेला, घरात आजारपण. तो भक्त रोज म्हणायचा, स्वामी हे काय चाललंय? पण स्वामी शांत. तो भक्त म्हणायचा, मी चूक कुठे केली? मी कमी काय केलं? पण स्वामी काहीच बोलले नाही. एक दिवस तो रडत म्हणाला, स्वामी माझ्यावर नाराज आहात का? काही दिवसांनी स्वामी म्हणाले, तू मला ओळखायचास तेव्हा मी तुझ्या बाजूला होतो. आता तू मला ओळखायला लागलास म्हणून मी तुझ्या आत आहे. स्वामी भक्ताला एकटे सोडत नाहीत, ते भक्ताला आतून मजबूत बनवतात. मी जर प्रत्येक वेळी तुला वाचवलं तर तू कधी उभा राहशील? स्वामी जवळ असतात तेव्हा आधार बाहेर असतो. स्वामी आत आले की बाहेरचे आधार काढून घेतले जातात. म्हणूनच आज मित्र दूर गेलेत, पैसा थांबलाय, आपली ताकद संपते. हे स्वामींचं दूर जाणं नाही, हे स्वामींचं जवळ येणं आहे. आज जर तुम्ही म्हणत असाल स्वामी काहीच ऐकत नाहीत, तर स्वामी म्हणतात, मी तुझं बोलणं नाही ऐकत, मी तुझी तयारी पाहतोय.
आजपासून एक गोष्ट करा, रोज कधी होईल विचारू नका. रोज फक्त एवढं म्हणा, स्वामी आजही तुम्ही इथेच आहात हे मला कळू द्या. ही एकच प्रार्थना पुरेशी आहे. ज्याला वाटतं की देव दूर गेला, तोच माणूस देवाच्या सर्वात जवळ असतो. पण भक्तांनो, स्वामी आत येतात तेव्हा सगळं हातातून निसटायला लागतं. यापुढे आपण ऐकणार आहोत स्वामी समर्थ आधी काय काय काढून घेतात. स्वामी तुमच्याशीही बोलत नसतील तर कमेंटमध्ये स्वामी आमच्या हृदयात असे लिहा. जेव्हा सगळं हातातून निसटतं तेव्हाच खेळ सुरू होतो. स्वामी समर्थ भक्तांनो, आज जर तुम्हाला असं वाटत असेल की सगळं संपत चाललंय, तर घाबरू नका, कारण खेळ आता खरा सुरू होतोय. अचानक पैसे थांबले, ज्या माणसांवर विश्वास होता तेच दूर गेले, काम असूनही परिणाम मिळत नाहीत, स्वतःवरचाच विश्वास बसत नाहीये, हे सगळं स्वामी समर्थ पाहत आहेत. स्वामी समर्थ म्हणतात, मी भक्ताला आधी हलका करतो, कारण ओझं घेऊन कोणीही उंच उडू शकत नाही. हा टप्पा फार वेदनादायक असतो. अक्कलकोटचा एक श्रीमंत सेठ, नाव मोठं, प्रतिष्ठा जास्त, देवभक्तही. पण हळूहळू सगळं बदलायला लागलं. व्यवसायात तोटा, भांडणं, अपमान, आरोग्य ढासळलं. तो म्हणाला, स्वामी सगळं देऊन आता सगळं का घेतलं? स्वामी हसले आणि म्हणाले, तू सगळ्यात जास्त जे धरून बसला होतास तेच मी सोडवत होतो. माणूस जेव्हा ओळख गमावतो तेव्हा तो स्वतःकडे पाहतो. मी कोण आहे? माझी किंमत काय? स्वामी भक्ताला या प्रश्नांपासून पळू देत नाहीत. स्वामी समर्थ आधी आधार काढून घेतात, मगच आतला आधार जागा होतो. म्हणूनच पैसा जातो, प्रतिष्ठा हलते, लोक बाजूला होतात. हा नाश नाही, ही निवड आहे.
हा टप्पा असा असतो जेव्हा भक्त म्हणतो, आता काहीच शिल्लक नाही. पण स्वामी म्हणतात, आता सगळं तयार झालंय. या टप्प्यावर भक्त प्रार्थना बदलतो. हे परत द्या नाही, जे आहे ते स्वीकारतो. आणि हाच खरा चमत्कार आहे. आज रात्री झोपण्याआधी डोळे बंद करा, छातीत हात ठेवा आणि हळू म्हणा, स्वामी, माझ्याकडे जे काही आहे ते पूर्णपणे तुमचं आहे. हे म्हणताना डोळ्यात पाणी आलं तर स्वामी पोहोचलेत. जेव्हा माणूस रिकामा होतो तेव्हाच देव त्याला भरभरून देतो. पण भक्तांनो, स्वामींची कृपा आवाज करत नाही, ती खूप शांतपणे येते. यापुढे आपण ऐकणार आहोत चमत्काराचा गैरसमज आणि स्वामी देतात ती खरी जाणीव. जर आज तुमचं मनही हलकं झालं तर कमेंटमध्ये स्वामी सर्वस्व लिहा. अचानक होणारा चमत्कार नाही, ही जाणीव आहे. स्वामी समर्थ भक्तांनो, आपण चमत्कार म्हणजे काय समजतो? एका रात्रीतून पैसा मिळाला, आजारी माणूस लगेच बरा झाला. पण स्वामींचा खरा चमत्कार यापेक्षा फार वेगळा असतो. बहुतेक भक्त वाट पाहतात, कधी काही मोठं घडणार, कधी परिस्थिती बदलेल. स्वामी समर्थ म्हणतात, मी परिस्थिती बदलत नाही, मी दृष्टी बदलतो. ज्याचं मन शांत झालं त्याचं आयुष्य आपोआप सुटायला लागतं. स्वामींची कृपा गोंगाट करत नाही, ती हळुवार येते. एक तरुण भक्त ज्याचं आयुष्य पूर्णपणे कोलमडलं होतं, नोकरी नाही, भविष्य दिसत नव्हतं, तो रोज मंदिरात बसायचा, काही मागायचा नाही, फक्त बसायचा. एक दिवस त्याला जाणवलं, मन शांत आहे, परिस्थिती तीच आहे, पण आत काहीतरी बदललं.
जेव्हा गोंधळ शांत होतो, तेव्हा उत्तर ऐकू येतं. स्वामींची कृपा सुरू झाल्याची काही लक्षणं: चिंता कमी होते, धीर वाढतो, उतावळेपणा नाहीसा होतो, मन आता ठीक आहे म्हणतं. हे चमत्कार नाहीत असं वाटतं, पण हेच सगळ्यात मोठे चमत्कार आहेत. भक्त लक्षात घेत नाही, पण निर्णय सुधारतात, भांडणं कमी होतात, योग्य माणसं भेटतात. हे सगळं शांतपणे घडतं. मी जे देतो ते आधी उतरवतो, बाहेरचं उत्तर नंतर आपोआप मिळतं, असं स्वामी म्हणतात. आजपासून 7 दिवस सकाळी उठल्यावर मोबाईल हातात घेण्याआधी 1 मिनिट डोळे बंद करून म्हणा, स्वामी, आज मला योग्य दृष्टी द्या. फक्त एवढंच. तुमचं मन शांत झालंय का? तर समजा स्वामींनी हात ठेवला आहे. पण लक्षात ठेवा भक्तांनो, कसोटी संपते तेव्हा एक खास चिन्ह दिसतं. कसोटी संपल्याची लक्षणं. आता वेळ आली आहे. स्वामी समर्थ भक्तांनो, जर तुम्ही इथपर्यंत आले असाल तर समजा स्वामी तुमच्यावर फार खुश आहेत. कारण प्रत्येकाला कसोटीच्या शेवटपर्यंत येणं जमत नाही. आता माझ्या एका प्रश्नाचं प्रामाणिक उत्तर द्या. अडचणी आहेतच, पण मन पूर्वीसारखं घाबरत नाहीये ना? काहीतरी होईल अशी एक शांत खात्री वाटते ना? जर हो, तर कसोटी संपायला आली आहे. स्वामी समर्थ म्हणतात, मी जेव्हा देणार असतो तेव्हा भक्ताला आधी तयार करतो, कारण तयार नसलेल्याला कृपा ही जड होते. अक्कलकोटमध्ये एक भक्त खूप वर्ष अडचणीत होतात. एक दिवस तो म्हणाला, स्वामी, आता काही नको, फक्त तुम्ही आहात इतकं पुरे. त्या दिवशी स्वामी हसले. दुसऱ्या आठवड्यात त्याचं रखडलेलं काम आपोआप झालं.
मनाला धीर वाटू लागतो, बिनधास्तपणा येतो, भीती मावळते, अपेक्षा सैल होतात, निकालाचं ओझं राहत नाही, विश्वास वाढतो, योग्य सल्ला मिळतो, योग्य व्यक्ती भेटते, योगायोग जुळतात. एक वाक्य मनात ठसतं, आता वेळ आली आहे. स्वामींचं वचन आहे, तू तुझं काम केलंस, आता माझी पाळी आहे. आजपासून पुढील 11 दिवस सकाळी किंवा रात्री फक्त 3 वेळा म्हणा, जय स्वामी समर्थ, मी पूर्णपणे तुमच्यावर सोपवतो आणि नंतर काहीही मागू नका. तुमच्या आयुष्यात जे काही होतंय ते आता विरोधात नाही, ते तुमच्यासाठी होतंय. जर तुम्ही इथपर्यंत ऐकलं तर हा व्हिडिओ योगायोग नाही, स्वामींनीच तुम्हाला इथपर्यंत आणलं आहे. कमेंटमध्ये एकदाच लिहा जय स्वामी समर्थ आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढचा संदेश कदाचित तुमच्याचसाठी असेल. स्वामी समर्थ तुमच्या आयुष्यात शांतपणे काम करत राहोत. जय स्वामी समर्थ.